बेळंकी येथे दक्ष ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे झाले उद्घाटन. पाहू आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज पूर्व भागातील बेळंकीमध्ये सध्या छोटे मोठे उद्योग व्यवसायाची वाढ होत असताना गावाचा विकास होणे महत्त्वाचे आहे. व्यापार व उद्योग व्यवसाय करण्यासाठी आर्थिक पुरवठा महत्त्वाचा असतो. व्यावसायिकांची आर्थिक गरज भागवण्यासाठी डॉक्टर महेश कुमार शिंदे यांनी दक्ष पतसंस्था चालू केली आहे. संस्थेच्या उद्घाटनासाठी बेळंकी मठाचे शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी व डोंगरावरील गवसिद्ध मंदिराचे शिवयोगी सिद्धलिंग महाराज प्रमुख उद्घाटक म्हणून उपस्थित होते. तसेच विद्यादीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बाबा वाघमारे, विद्यमान सरपंच सौ सारिका शिंदे, दंडकारण्य पतसंस्थेचे चेअरमन गंगाधर गव्हाणे, संतोषवाडीचे चेअरमन सुधीर शिंदे प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावरून बोलताना शिवलिंग शिवाचार्य महाराज म्हणाले, डॉक्टर महेश कुमार शिंदे वडिलांच्या विचारावर वाटचाल करत सामाजिक सेवा करत आहेत. यावेळी संस्थेमध्ये ठेवी ठेवलेल्या सर्व ठेवीदारांचा महाराजांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उद्घाटनासाठी श्री महादेव माळी गुरुजी, श्री जासूद सर, मेजर कौलापुरे, ग्रामसेवक विटेकर, दौलत कांबळे, पांडुरंग कोरे, काकासो माने, श्रीधर गायकवाड, पांडुरंग मेटकरी, अजित केंगार, सौ वंदना ऐनापुरे इत्यादी सर्वजण यावेळी उपस्थित होते. पाहूया व्यासपीठावरून व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आजच्या दक्ष नागरी पतसंस्थेच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित बेळंकी नगरीचे महाराज, त्यानंतर आपले गौसिद्ध मंदिराचे महाराज उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. कारण मी ठरवले की बाबा हे दक्ष नागरी पतसंस्था की माझ्या वैद्यकीय व्यवसायातून सुद्धा लोकांची सेवा घडतच आहे, पण आणि थोडं पुढं जाऊन की बाबा एखाद्याच्या आर्थिक मदतीसाठी की मदत करावी आणि एखादा माणूस किरकोळ गोष्टीसाठी नडलेला असतोय. कारण माझ्याच उदाहरणावरून मी बरंच अनुभवलेलं आहे. कारण मी सुद्धा की हे नवीन हॉस्पिटल चालू करत असताना फक्त माझ्या खिशामध्ये पन्नास हजार रुपये होते, पण त्यावेळी कुठली बँक तयार होत होत होती, पण मला बँकेपेक्षा मी दैनंदिन ह्याच्यात मी पिगमीद्वारे पतसंस्थेतनी रोज पैसे भरत होतो आणि त्यांच्याकडूनच मी प्रत्येक वेळी की जसं मदत लागेल तसं मी ते त्यांच्याकडून कर्ज घेत होतो आणि ते कर्ज घेत असताना त्यांना पिगमी रूपात त्याची कर्जाची परतफेड करत होतो. तर मी त्यावेळी त्या घडीला जवळजवळ पासष्ट लाखाचं मी हॉस्पिटल आलं की बाबा आपणच असं काही तर थोडंसं पुढाकार घेऊन एखादी संस्था चालू केली तर लोकांचं कल्याण होईल.
आता या ठिकाणच्या आप्पांच्या हस्ते ज्या पावत्या बनत आहेत, डॉक्टर साहेबांच्या वरती जो विश्वास आहे या विश्वासाला आता या ठिकाणी ठेवून एक एक लाखांच्या पावत्यांच्याच या ठिकाणी आता आम्ही पाहतो आहे. म्हणजे लाख मोलाची माणसं लाख मोलाच्या ठेवी या ठिकाणी ठेवतायत. डॉक्टर साहेब, तुमच्यावर फार मोठा विश्वास आहे आणि अत्यंत दक्ष राहून हा कारभार करण्याचं हे आपण आपल्या नावातूनच या ठिकाणी दक्ष नाव ठेवूनच सांगितलेलं आहे की आम्ही आपल्या असणाऱ्या प्रत्येक ठेवीला, प्रत्येक नया पैशाला आम्ही या कारभाराला दक्ष राहू आणि त्या दक्ष राहण्याच्यातूनच आपण नाव ही या ठिकाणी ठेवलेलं आहे की दक्ष नागरी सहकारी पतसंस्था. शेतकरी आपल्या असणाऱ्या घामाच्या, कष्टाच्या आणि मुलाबाळांच्या प्रपंचातून दोन पैसे आपल्याकडे या ठिकाणी फार मोठ्या आशेनं ठेवणार असतात, कारण त्या दोनाचे चार व्हावा, चाराचे आठ व्हावेत आणि आपली कुठंतरी एक पुंजी त्या ठिकाणी ही राहावी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.